नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण कार्तिक महिन्याच्या अमावस्येला साजरा केला जाणारा हिंदूंचा प्रकाशाचा सण म्हणजेच दिवाळी किंवा दीपावली या सणाचे महत्त्व, या सणाशी संबंधित प्राचीनत्व, तसेच दिवाळीतील पाच दिवस साजरे केलेल्या जाणाऱ्या दिवसांचे महत्त्व, तसेच नकारात्मक भावना कशा दूर कराव्यात याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. दीपावली हा संस्कृत शब्द आहे. याचा अर्थ दिव्यांच्या ओळी. भारतीय कॅलेंडरनुसार हा सण कार्तिक महिन्याच्या अमावस्येला साजरा केला जातो. हा सण ज्ञानाचा म्हणजेच प्रकाशाचा अज्ञानावर म्हणजे अंधकारावर विजय म्हणून प्रतीत होतो. पू म्हणजे पूर्णता आणि जा म्हणजे पूर्णतेतून जन्माला आलेले. म्हणूनच पूजा म्हणजे पूर्णतेतून जन्माला आलेली ती पूजा. आणि पूजा केल्याने परिपूर्णता व संतुष्टी प्राप्त होते. पूजा केल्याने वातावरणात सकारात्मक वाढवणाऱ्या सूक्ष्म लहरी तयार होतात. दिवाळी किंवा दीपावली हा प्रकाशाचा हिंदू सण आहे, जो इतर रूपात इतर भारतीय धर्मांमध्येही साजरा केला जातो. अंधारावर प्रकाशाचा, वाईटावर चांगल्याचा आणि अज्ञानावर ज्ञानाच्या विजयाचे प्रतीक म्हणून या सणाला ओळखतात. हिंदू चंद्रमास अश्विन आणि कार्तिक या महिन्यात म्हणजे सप्टेंबर आणि नोव्हेंबरच्या मध्यात दिवाळी साजरी केली जाते. हा सण हा उत्सव साधारणपणे पाच ते सहा दिवस चालतो. विविध धार्मिक कार्यक्रम, देवता आणि व्यक्तिमत्वाशी दिवाळी जोडलेली आहे. जसे की राक्षस राजा रावणाचा पराभव करून राम आपली पत्नी सीता आणि भाऊ लक्ष्मण यांच्यासह अयोध्येत परतले. समृद्धीची देवी लक्ष्मी आणि बुद्धीची देवता आणि अडथळे दूर करणारा देव गणेश यांच्याशी देखील व्यापकपणे हा सण संबंधित आहे. इतर प्रादेशिक परंपरा या सणाला विष्णू, कृष्ण, दुर्गा, शिव, काली, हनुमान, कुबेर, यम, धन्वंतरी किंवा विश्वकर्मा यांच्याशी जोडतात. प्रामुख्याने हिंदू सण असला तरी दिवाळीचे विविध प्रकार इतर धर्मांचे लोक देखील साजरे करतात. जैन लोक त्यांची स्वतःची दिवाळी पाळतात, जी महावीरांच्या अंतिम मुक्तीचे प्रतीक आहे. मुघल तुरुंगातून गुरु हरगोविंद सिंग यांची सुटका झाल्याबद्दल शीख लोक बंदी छोर दिवस साजरा करतात. नेवार बौद्ध हे इतर बौद्धांच्या विपरीत लक्ष्मीची पूजा करून दिवाळी साजरी करतात, तर पूर्व भारत आणि बांगलादेशातील हिंदू सामान्यतः देवी कालीची पूजा करून दिवाळी साजरी करतात.
या उत्सवादरम्यान लोक त्यांची घरे, मंदिरे आणि कार्यस्थळे दिवे, मेणबत्त्या आणि कंदिलांनी प्रकाशित करतात. हिंदू उत्सवाच्या प्रत्येक दिवशी पहाटे तेलाने स्नान करतात. फटाके आणि रांगोळीच्या सजावटीसाठी देखील दिवाळी ओळखली जाते. मेजवानी आणि मिठाई या सणाचा मुख्य भाग आहे. आता आपण पाहू दिवाळी या सणाचे प्राचीनत्व. उपलब्ध पुराव्यांनुसार दिवाळी हा सण किमान तीन हजार वर्षे जुना आहे. या सणाचा उगम फार प्राचीन काळी आर्यांचे वास्तव्य उत्तर ध्रुव प्रदेशात होते त्या काळातच झाला असा समज आहे. तथापि वैदिक काळात आश्विन महिन्यात शरद ऋतूचे औचित्य साधून अश्वयुजी किंवा अग्रयन यांसारखे यज्ञ केले जात असत, ज्यांचा समावेश सात पाक यज्ञांमध्ये होतो. आता आपण पाहूया दिवाळीची शब्द उत्पत्ती आणि विविध नावे. दिवाळी या सणाला दीपावली असे देखील म्हणतात. दीपावली या शब्दाची उत्पत्ती संस्कृतमधील दोन शब्दांच्या उच्चाराने झाली. दीप म्हणजे दिवा आणि आवली म्हणजे ओळ. याचा संपूर्ण अर्थ पाहिला तर दिव्यांची एका ओळीत केलेली रचना अर्थात दिवाळी. काही जण दीपवाळी असे देखील म्हणतात, पण शुद्ध शब्द हा दीपावली आहे. वेगळ्या वेगळ्या शब्दप्रयोगानुसार त्याचा उच्चार बदलतो, पण अर्थ एकच आहे. आता आपण पाहूया दिवाळीतील पाच दिवसांचे महत्त्व. एक. धनत्रयोदशी. धन व ऐश्वर्याचे प्रतीक असलेले देवी लक्ष्मीचे दारात रांगोळी व पारंपरिक चिन्हांनी सुशोभित करून नंतर स्वागत केले जाते. तिचे दीर्घ प्रतीक्षेनंतरचे आगमन दर्शवण्यासाठी घरात तांदळाचे पीठ व कुंकवाने छोटे छोटे पदचिन्ह काढले जातात. रात्रभर दिव्यांची आरास केली जाते. हा दिवस अतिशय शुभ मानला जात असल्याने या दिवशी गृहिणी सोनं वा चांदीची भांडी खरेदी करतात. दोन. नरक चतुर्दशी. दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे नरक चतुर्दशी. ह्या दिवशी भल्या पहाटे उठून सूर्योदया अगोदरच स्नानादी कार्ये आटोपून तयार होण्याची परंपरा आहे. ह्या सणाची एक पुरातन कथा आहे. असुरांचा राजा नरकासुर प्रागज्योतिषपूर नेपाळचा दक्षिण प्रांत येथे राज्य करीत होता. एका युद्धात इंद्रावर विजय प्राप्त केल्यानंतर देवाची देवांची माता आदिती हिची सुंदर सुवर्णकुंडल हिसकावून घेतली व देव संतांच्या सोळा हजार कन्यांना आपल्या अंतःपुरात कैदेत ठेवले. तीन. लक्ष्मीपूजन. दिवाळीचा तिसरा दिवस म्हणजे सर्वात महत्त्वाचा लक्ष्मीपूजन. अमावस्येच्या रात्री दिवाळी साजरी करतात आणि त्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करतात. आम्हाला समृद्ध करणारी दिव्यता ही देवी लक्ष्मीचे स्वरूप आहे. भारतात ईश्वराला केवळ पुरुष रूपातच नव्हे तर स्त्री रूपात सुद्धा पूजले जाते. ज्याप्रमाणे पांढऱ्या प्रकाशात सप्तरंग अंतर्भूत असतात, त्याचप्रमाणे दिव्यतेची वेगळी वेगळी रूपे असतात. म्हणून आजच्या दिवशी आपण ऋग्वेदातील काही प्राचीन मंत्रांद्वारे देवी लक्ष्मीची आराधना करूया आणि त्याद्वारे सकारात्मक लहरी आणि समृद्धी प्राप्त करूया. चार. गोवर्धन पूजा. दिवाळीचा चौथा दिवस हा वर्ष प्रतिपदा म्हणून जाणला जातो. ह्या दिवशी राजा विक्रम सिंहासनावर आरूढ झाला होता. ह्याच दिवशी श्रीकृष्णाने इंद्रदेवाच्या कोपाने झालेल्या अतिवृष्टीपासून गोकुळातल्या प्रजेचे संरक्षण करण्यासाठी गोवर्धन पर्वत उचलला होता. पाच. भाऊबीज. भाऊ व बहिणीतील अतूट प्रेमाचे प्रतीक म्हणून भाऊबीज साजरी केली जाते. भाऊ आपल्या बहिणींना त्यांच्या प्रेमाखातर सुंदरशी भेटवस्तू देतात. आता आपण पाहूया फटाके व आतिषबाजी. क्रोध, मत्सर असो वा भय, या सर्व नकारात्मक भावना आपल्या मनात गेल्या वर्षभरात जमा झाल्या असतील. त्यांचा फटाक्यांच्या रूपात स्फोट व्हायला हवा. तुमच्या मनात जर कुणाबद्दल काही नकारात्मक भाव असेल तर तो फटाक्यासोबत फोडून नष्ट करा. किंवा ज्या व्यक्तीबद्दल द्वेष असेल त्याचे नाव त्या फटाक्यावर लिहून फोडा व त्यासोबतच तो द्वेष नष्ट झाला असे समजा. पण आपण काय करतो, तो नकारात्मक भाव नष्ट करण्याऐवजी त्या व्यक्तीलाच नष्ट करायला बघतो अथवा स्वतःला त्या भावनांच्या आगीत होरपळून घेतो. नकारात्मक वाईट भावना फटाक्यांच्या स्फोटात नष्ट करा व त्या व्यक्तीसोबत नव्याने मैत्रीचा हात समोर करा. मग बघा तुम्हाला आतून कसं हलकं फुलकं वाटेल व आनंद, प्रेम, शांतीची अनुभूती लाभेल. त्यानंतर त्या व्यक्तीसोबत तोंड गोड करा व दिवाळी साजरी करा. ती व्यक्ती नव्हे, त्यांच्या अवगुणांचा फटाक्यांसोबत नाश करणे हीच खरी दिवाळी होत. ह्या उत्सवाची सुरुवात कृष्ण पक्षाच्या त्रयोदशीपासून होते. अशी मान्यता आहे की धनाची देवता श्री लक्ष्मी ही अतिशय चंचल असून जिथे खूप मेहनत, प्रामाणिकता व कृतज्ञतेचा भाव आहे तिथेच तिचा वास असतो. श्रीमद भागवतात असा उल्लेख आहे, लक्ष्मी मातेने बळीराजाच्या शरीराचा त्याग केला व ती इंद्रदेवासोबत जाऊ इच्छा इच्छित होती. कारण विचारले असता तिने सांगितले, जिथे सत्य, दान, तप, पराक्रम आणि धर्माचे संवर्धन होते तिथेच तिचा वास असतो. येत्या दिवाळीत आपण सारे प्रार्थना करूया व आभार व्यक्त करूया. ह्या पृथ्वीतलाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात समृद्धीचा दरवळ असो व सर्व लोकांना प्रेम, आनंद व विपुलता लाभो.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.